आणि बाहुली सारखी दिसेल तशी ही गर्ल्स वेअर करेल तेव्हा हा लुक खूप सुंदर येणार आहे. तर हे कलेक्शन डिमांडेड आहे. खालच्या भागाला तुम्ही बघू शकता बलून दिलेला आहे, बलून स्टाईल मध्ये पूर्ण काम केलेलं आहे. मागच्या भागाला एकदम सिंपल सोबर आहे. फ्रॉक तुम्ही म्हणू शकता. तसेच हा टू पीसचा कॉन्सेप्ट आहे. तर हा अनारकलीचा तुम्हाला कुर्ता मिळत आहे. हा जो कलेक्शन आहे, ह्याचा जो कपडा आहे तोही अगदी सुंदर आहे. इथे कट तुम्ही पाहू शकता, कट मध्येही तुम्हाला झालर मिळत आहे. नमस्कार मित्रांनो, मी स्वाती तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत करते Ajmera Fashion मध्ये. Ajmera Fashion जी की कपडा निर्माण करते म्हणून तुम्हाला साड्या हवेत किंवा कुर्ती हवे, ड्रेस मटेरियल हवे किंवा तुम्हाला लहान मुलांचे कपडे पाहिजे, नाईटीचे कलेक्शन पाहिजे, प्रत्येक collection one of destination Ajmera Fashion. तर आज मी तुमच्यासाठी स्पेशल कलेक्शन आणलेले आहे लहान मुलांचे कपडे. हो, तुम्हाला बॉयचेही कलेक्शन इथे मिळणार आहे, तसेच गर्ल्सचेही मिळणार आहे. बट मी आज तुम्हाला दाखवणार आहे अगदी भारी आणि सुंदर असं कलेक्शन kidswear मध्ये मुलींचे कलेक्शन पाहू शकता. अगदी छान सुंदर तुम्हाला हा नेटचा कपडा मिळत आहे. वरच्या भागालाही नेट आहे, मागच्या भागालाही नेट आहे, प्रॉपरली नेटचं काम केलेलं आहे, फ्लावरची डिझाईन दिलेली आहे. आणि खालच्या भागाला जर मी तुम्हाला दाखवू तर इथे पाहू शकता तुम्हाला इथे फिनिशिंगचा जो काम दिलेला आहे, कारण की वरचा जो भाग आहे तो नेटचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला साटिन मिळते, तसंच इथे तुम्हाला कॉटनचाही मिळते. खूप सुंदर ही फ्रॉक तुम्हाला मी दाखवली आणि असे भरभरून फ्रॉक आजच्या ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे, तर नक्की अंतपर्यंत पहा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पाहू शकता अगदी भारी सिंपल सोबर काही नवीन कलेक्शन तुमच्या बिझनेसमध्ये ऍड ऑन करायचे तर असे नवीन कलेक्शन ऍड ऑन करा, ज्याच्या कारणे विक्री चांगल्या प्रमाणे होणार. डिजिटल मध्ये तुम्हाला इथे काम मिळते आणि तसे डिजिटलची प्रिंट सुद्धा पाहायला मिळते. खूप सुंदर आहे आणि छान असं तुम्हाला फ्रॉकची डिझाईन पाहायला मिळते. इथे बो दिलेला आहे, मागच्या भागाला तुम्ही बघणार तर दोरी सुद्धा दिलेली आहे, झिपर ही आहे, पाहू शकता ही पहा, ही झिपर आहे. प्रॉपरली तुम्हाला हे कलेक्शन मिळते डायरेक्टली फॅक्टरी प्राइस म्हणा. स्टार्टिंग प्राइस अकरा रुपये राहते लहान मुलांचे, अकरा, बारा, वीस, पंचवीस, तेवीस तसे लहान मुलांपासून प्राइस रेंज स्टार्ट होते. प्रत्येक कलेक्शनची वेगवेगळी प्राइस आहे, हे लक्षात घ्या. कोणताही पीस तुम्हाला मी प्राइस रेंज नाही सांगू शकत. तुम्हाला प्राइस जाणायची असेल तर स्क्रीनवर त्या नंबरवर तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा. अजून एक डिझाईन तुम्ही पाहू शकता, अगदी भारी आणि स्टारची डिझाईन आहे. बेबी गर्लचा हा कलेक्शन अप्रतिम आहे, उठून दिसेल तसा हा कलर आणि बाहुली सारखी दिसेल तशी ही गर्ल्स वेअर करेल तेव्हा हा लुक खूप सुंदर येणार आहे. तर हे कलेक्शन डिमांडेड आहे. हे पॅरेंट्स बर्थडे पार्टी म्हणा किंवा ॲन्युअल काही फंक्शन असते त्या टायमाला अशी कलेक्शनची रिक्वायरमेंट असते त्यांना, पण कुठे मिळत नाही. का नाही मिळत? कारण की दुकानामध्ये नवीन कलेक्शन नाहीये, म्हणून ज्यांच्याकडे नवीन कलेक्शन आहे त्यांच्याकडे कस्टमर आहे. तुम्हाला कस्टमर बेस वाढवायचे तर नवीन कलेक्शन नक्की ठेवा. कस्टमरांची रिक्वायरमेंट फुलफिल करणार तर तुम्ही चांगल्या प्रमाणामध्ये विक्री करू शकता. पाहू शकता अजून एक फ्रॉकची डिझाईन जिथे तुम्हाला टू टोन मध्ये काम मिळत आहे, इथे नॅट मध्ये काम मिळत आहे, इथे लाइनिंग मध्ये जरकनचं काम मिळत आहे. नॅटचा हा फॅब्रिक आहे, नॅट मध्ये तुम्ही बघणार तर तुम्हाला इथे सिक्वेन्सचं काम मिळत आहे. फेर तुम्ही पाहू शकता अगदी भारी. तसेच हे पहा, एक दोन, खालच्या भागाला अजून साटिनचा आहे, तसंच तुम्हाला can can इथे दिलेलं आहे, कॉटन दिलेलं आहे. म्हणजे पाच लेहेर मध्ये तुम्हाला ही फ्रॉक दिली जाणार आहे. कारण की लहान मुलांचे कलेक्शन कसे असतं, थोडंसं इचिंग झाली का मग ते रडायला लागतात, नाही मला काढा, मला दुसरं घालायचे, मला ते घालायचे आहे. म्हणूनच काही नवीन कलेक्शन जे आहेत ना ते बाळ घालू नाही शकत. म्हणून जे पेरेंट्स आहेत त्यांची ही कंप्लेंट असते का त्यांना टोचल नाही, त्यांना लागेल नाही, तसं कलेक्शन द्या, एवढं पण नको. म्हणून आम्ही असे कलेक्शन बनवतो की ज्याच्यामध्ये कस्टमर सुद्धा खुश होतात, रिपीट तुमच्या जवळ येणार, कलेक्शन नवीन असणार, तुम्हाला पूर्ण कपडा जो आहे तो क्वालिटी वाला मिळणार आहे, तर बाळाला काही हार्म नाही होणार, ते कलेक्शन तुम्हाला इथे मिळत आहे. तर कस्टमर रिपीट सुद्धा तुमचे बनणार आहे. पाहू शकता हाही कलेक्शन अगदी सुंदर आहे. खालच्या भागाला तुम्ही बघू शकता बलून दिलेला आहे, बलून स्टाईल मध्ये पूर्ण काम केलेलं आहे. मागच्या भागाला एकदम सिंपल सोबर आहे. हे फ्रॉकचे कलेक्शन दाखवते हा. बाकी तुम्हाला जर मुलांचे पाहिजे, मुलींचे, तर मी फ्रॉक दाखवते. त्याच्यामध्ये तुम्हाला वेस्टर्न लुक पाहिजे असेल किंवा सरारा घरारा पॅपलोन असे पाहिजे असेल, लहान मुलांमध्ये लेहंगेही सुद्धा अवेलेबल आहे. लग्न प्रसंग चालत आहे आणि त्या लग्न प्रसंगामध्ये तुम्ही चांगल्या प्रमाणात विक्री करायचे तर लेहंगेही ठेवू शकता, तसेच फ्रॉक सुद्धा ठेवू शकता. पाहू शकता पार्टी फंक्शनच्या साठी हा फ्रॉक खूप उत्तम आहे. डिझाईन पण अगदी भारी केलेली आहे. मागच्या भागाला एकदम सिंपल सोबर दोरी दिलेली आहे आणि झिप आहे आणि हा खुलून दिसेल, उठून दिसेल तसा हा कलेक्शन आहे. आणि असे भरभरून कलेक्शन आताच बघायचं असेल तर नक्की स्क्रीनवर आमचा नंबर आहे, त्या नंबरवर आम्हाला कॉन्टॅक्ट करा. एक कॉल आणि मेसेजने तुम्ही आमच्या संग जोडू शकता. घरी बसल्या बसल्या ऑर्डर प्लेस करू शकता. घरी बसून तुम्ही स्वतःचा व्यवसाय सुद्धा करू शकता, कारण की कपडा प्रत्येकांना गरज आहे. म्हणूनच कापड उद्योग मध्ये तुम्ही सक्सेसफुल होऊ शकता. चला नेक्स्ट व्हेरायटी आपण पाहूया. हे पहा, हे तुम्हाला अनारकली स्टाईल मध्ये मिळते. फ्रॉक तुम्ही म्हणू शकता. तसेच हा टू पीसचा कॉन्सेप्ट आहे. तर हा अनारकलीचा तुम्हाला कुर्ता मिळते, खूप सुंदर आहे, छान अशी प्रिंट दिलेली आहे. तसंच बो पण अगदी गोल्डनचा खूप छान दिलेला आहे. बॅक मध्येही तशीच डिझाईन आहे, सेम फ्रंट मध्ये आहे तशीच बॅक मध्ये. स्लीव तुम्हाला थ्री फोर मध्ये मिळते आणि हा जो कपडा राहणार आहे तो रियॉन मध्ये राहणार आहे. याच्यासोबत तुम्हाला लेगिन्स मिळते. हे पहा, म्हणजे तुम्हाला धीरे धीरे साईज वाढवते मी आणि त्याच्यामध्ये व्हेरिएशन सुद्धा दाखवते. पाहू शकता अगदी छान आणि उठेल तसा तुम्हाला कुर्ताचा जो लुक आहे तो पाहू शकता. हाही अनारकली स्टाईल मध्ये तुम्हाला मिळते. बघू शकता अगदी स्टायलिश कलेक्शन आहे, बुटीक कलेक्शन आपण ह्याला म्हणू शकतो. तसं तुम्ही बॅक पोर्शन मध्ये पाहणार तर तुम्हाला झिपर मिळते, चायनीज कॉलर सुद्धा मिळते आणि इथे थ्री फोर ची स्लीव आहे, तिथेही तुम्हाला डिझाईन मिळते. खूप सुंदर आहे हा कलेक्शन.
ह्या जो कलेक्शन आहे, ह्याचा जो कपडा आहे तोही अगदी सुंदर आहे. इथे कट तुम्ही पाहू शकता, कट मध्येही तुम्हाला झालर मिळत आहे आणि खूप सुंदर इथे लिलन कपडा तुम्हाला मिळत आहे. मित्रांनो, हे पुन्हा तीन पीसचं पुन्हा कॉन्सेप्ट आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्ट बेस मध्ये लेगिन्स मिळते आणि कपडा पण अगदी छान, अगदी सॉफ्ट कपडा तुम्हाला मिळत आहे. या डिझाईन मध्ये टू पीस तर आहेतच, त्याच्यासोबत तुम्हाला कोरोनासाठी किंवा काही आपण बाहेर जातो तर थोडंसं धूळ उडते त्याच्यासाठी मास्क सुद्धा दिलेला आहे. तर मास्कचेही असे भरपूर कलेक्शन आहे, तसे डिझाईन सुद्धा भरपूर आहे. एका व्हिडिओमध्ये शक्य तेवढेच कलेक्शन दाखवते. तुम्हाला कलेक्शन आवडत असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन कलेक्शन पहा. अगदी सुंदर छान असे कलेक्शन सरारा गरारामध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर तुम्ही इथे भेट घ्या, अगोदर या इथे बघा, तुम्हाला आवडेल तसा कपडा मिळेल, म्हणून तुम्ही चांगल्या प्रमाणामध्ये बिझनेस ग्रो करू शकणार. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, आपण पुन्हा भेटूया अजून नवीन भरभरून कलेक्शन पाहण्यासाठी. तर पुन्हा भेटू, धन्यवाद.